राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या नाशिक जिल्हा अध्यक्षपदी श्रीकांत शार्दूल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. श्रीकांत शार्दूल यांच्या सामाजिक कामाची दखल घेत ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे, महासचिव सचिन राजूरकर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रकाश भांगरथ यांनी शार्दूल यांची राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या नाशिक जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघ उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष संदीप सरोदे आणि राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघाचे राज्य सरचिटणीस अनिल नचपल्ले, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष बबनराव चव्हाण, नाशिक जिल्हा अध्यक्ष जितेंद्र माणकर आदी पदाधिकारी यासह ओबीसी बांधवांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष बबनराव चव्हाण यांच्या हस्ते नियुक्त पत्र देऊन अभिनंदन करण्यात आले.
संघातर्फे स्वागत करतो. आपण या ठिकाणी सन्माननीय शार्दूल भाऊ यांच्या घरी एक छोटेखानी कार्यक्रम घेतलेला आहे. समाज कार्य करत असताना अनेक पदही भेटत असतात आणि पद केव्हा कोणाला भेटतात आणि केव्हा भेटतात, तर त्या पदाला अनुकूल व्यक्तिमत्व तसे पाहिजे. आज या ठिकाणी सन्माननीय बबनराव चव्हाण, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण या ठिकाणी कार्यरत आहोत. तर राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे आपले सन्मित्र सन्माननीय श्री श्रीकांतजी सुरेश शार्दूल यांची नाशिक जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झालेली आहे.
मी बबनराव चव्हाण, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस तथा उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी अधिकारी कर्मचारी महासंघ. मला व्यक्त करताना आनंद होतोय, आमचे मित्र श्रीकांत शार्दूल यांची राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे साहेब यांनी नुकतीच नाशिक जिल्ह्याच्या ओबीसी महासंघाच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. तर मी आमच्या संघटना आणि शिक्षक सेनेच्या वतीनं, सर्व मित्र परिवाराच्या वतीनं त्यांना त्यांच्या निवडीसाठी शुभेच्छा देतो आणि यापुढील त्यांच्या कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मित्र, परममित्र, प्रेरणास्थान श्री बबनराव चव्हाण यांनी जे मला पद दिलेलं आहे, त्या पदाची मी चांगल्या प्रकारे काम करून दाखवण्याचं ओबीसी महासंघटना ही जबाबदारी दिल्याबद्दल मी त्यांचे फार फार मनापासून आभार मानतो. जिल्हाध्यक्षपदी त्यांनी माझी निवड केली आणि मला ते योग्य समजलं म्हणून मी त्यांची मनापासून आभार मानतो.
यावेळी संदीप सरोदे, निलेश जाधव, अमोल काळे, अशोक जगताप, सूर्यकांत शार्दूल, काका सूर्यवंशी, रोहन हिरे यासह ओबीसी बांधव तसेच मित्रपरिवार उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.